नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही एक थ्री डी वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी चारच्या पटीमध्ये टाके घालायचे आहे. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक टाका उलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची, एक उलट, धागा बाहेर. आता या दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे सुई घालायची, याप्रमाणे आटी घ्यायची आणि हा एक नवीन टाका विणायचा किंवा काढायचा म्हणता येईल. हा टाका काढून टाकायचा नाही, तर हा टाका पाठीमागून सुलट विणायचा. म्हणजेच इथे एकाचे दोन टाके झालेले आहेत. पुन्हा पुढचा टाकाही त्याचप्रमाणे विणायचा. दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे सुई घालायची, अटी याप्रमाणे घ्यायची. हा नवीन टाका एक काढायचा, थोडेसे सैलसर टाके विणायचे आहेत आणि हा मूळचा टाका पाठीमागून पुन्हा सुलट विणायचा. त्यानंतर पुन्हा एक टाका उलट, अटी याचप्रमाणे घ्यायची. हे चार टाक्यांचं रिपिटेशन रिपीट करायचं आहे, पुन्हा पुन्हा विणायचं आहे. आत धागा घ्यायचा, एक टाका उलट विणायचा, धागा बाहेर. याप्रमाणे दोन टाक्यांमधून सुई घालायची, एक नवीन टाका विणायचा, तोच टाका पुन्हा सुलट विणायचा, पाठीमागून विणायचा. पुन्हा याचप्रमाणे आणखीन एक टाका विणायचा, त्यानंतरचा एक टाका पुन्हा उलट येईल. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे.
इथे रिपिटेशन पूर्ण झालं. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक टाका पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, दोनचा एक याप्रमाणे विणायचा, पुन्हा दोनचा एक उलटप्रमाणे विणायचा, आटी मात्र याप्रमाणे घ्यायची आणि एक टाका पुन्हा पाठीमागून सुलट विणायचा. हेच चार टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक टाका पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, दोनचा एक उलटप्रमाणे विणायचा, आटी मात्र याप्रमाणे घ्यायची, पुन्हा दोनचा एक उलटप्रमाणे, आटी याप्रमाणे घ्यायची, धागा बाहेर, एक टाका पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्यानंतर ही डिझाईन बनते. हे पहा, खूप सुंदर दिसते ही डिझाईन. ही वीण तुम्ही बॉर्डरसाठी, रिबसाठी म्हणून पण वापरू शकता, टोपीसाठी वापरू शकता, हेडबँडसाठी वापरू शकता, जेंट्स स्वेटरसाठी वापरू शकता, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी वापरू शकता, जॅकेटसाठी वापरू शकता. सर्वसाधारणपणे ही वीण सगळ्या विणकामासाठी उपयोगी आहे. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.